रोडमार्च संघटनेतर्फे मातृशक्तीचा जागर रस्ते अपघात मुक्त राहो प्रत्येक घर या अंतर्गत उपक्रम चालवला जातोय, ज्यात नागरिकांना मानवी चुकांमुळे होत असलेल्या अपघाताबद्दल जनजागृती करण्यात येईल. तसेच येत्या 12 फेब्रुवारीला कविवर्य सुरेश भट सभागृहात कार्यक्रम आयोजित केला जाणार आहे आणि या कार्यक्रमात किमान 3000 मातृशक्ती उपस्थित राहणार असल्याचं सांगितलं जात आहे.
नमस्कार, माझं नाव राजू वाघ आहे. रोडमार्च संस्थेचा मी अध्यक्ष आहे. गेल्या 25 वर्षापासून मी रस्ते अपघातावर काम करत आहे. रस्ते अपघात झाला तर अपघातग्रस्तांना मदत करणारी यंत्रणा मी उभी केलेली आहे आणि किमान 8 ते 9 हजार लोकांना आम्ही मदत केलेली आहे. किमान 500 550 गंभीर अपघातग्रस्तांचे जीव वाचवलेले आहे. आता रस्ते अपघात होऊच नये याच्याकरिता अवगत करा रस्ते अपघातमुक्त जीवन जगण्याची कला हे अभियान सुरू केलेलं आहे आणि <clears throat> मातृशक्तीचा जागर रस्ते अपघातमुक्त राहो प्रत्येक घर ही लोकचळवळ सुरू केलेली आहे. आणि ही लोकचळवळ अशी सुरू केलेली आहे की जी 90% रस्ते अपघात आहे मानवी चुकींमुळे होणारे, ते रस्ते अपघात कमी करायचं असेल तर प्रत्येक परिवारात आम्ही जाणार. माझा परिवार अपघातमुक्त परिवार, माझा परिसर अपघातमुक्त परिसर या संकल्पनेतून नागरिकांना जनजागृत करणार. त्यांच्या ज्या रस्ते अपघाताला मानवी चुका आहे तर त्या मानवी चुका कशा कमी करता येईल आणि त्या रस्ते अपघाताला कारणीभूत मानवी चुका करून वाहतूक नियम पाळणाऱ्यांची संख्या कशी वाढवता येईल असा आमचा तो प्रयत्न आहे. आणि येत्या 12 तारखेला फेब्रुवारीला कविवर्य सुरेश भट सभागृह येथे दुपारी 12 वाजता मातृशक्तीचा जागर रस्ते अपघातमुक्त राहो प्रत्येक घर हे अभियान आम्ही घेतलेलं आहे आणि 3000 मातृशक्ती या अभियानाला येणार आहे. त्याकरिता आम्ही किमान 10 ते 12 हजार मातृशक्तींपर्यंत पोहोचलेलो आहे. किमान त्या मंचावर 20 ते 25 वेगवेगळ्या क्षेत्रातल्या मान्यवर येणार आहे आणि त्या संबोधित करतील आणि 100% वाहतूक नियम पाळणाऱ्यांची संख्या आम्ही वाढवू. ज्या मातृशक्ती स्वतः वाहतूक नियम पाळतात त्यांना आम्ही सन्मानपत्र देऊ. ज्या मातृशक्ती आपल्या परिवाराला वाहतूक नियम पाळण्यासाठी तयार करतात त्यांना आम्ही अपघातमुक्त Nagpur ची ब्रँड अँबॅसेडर बनवू. ज्या मातृशक्ती आपला परिवार, परिसर, झोपडपट्टी, फ्लॅट स्कीम, संस्था, संघटना, कार्यालय यांना 25 ते 50 गटात वाहतूक नियम पाळण्यासाठी प्रवृत्त करतील त्यांना अपघातमुक्त Nagpur चे शिलेदार असा पुरस्कार देऊ. आणि असे हजारो लोक Nagpur आत आम्ही तयार करता येईल का, हजारो लाखो लोक वाहतूक नियम पाळतील का, असा आमचा प्रयत्न आहे. आणि लोकसहभागातून केलेलं कार्य हे नेहमी यशस्वी होत असतं, तसं आम्ही यशस्वी होण्याचा प्रयत्न करू. धन्यवाद.
maharashtra TV 24 करिता कॅमेरामॅन कुणाल पानुरकर सोबत खुशबू परियाणीची रिपोर्ट, Nagpur.
Nagpur का सबसे भरोसेमंद हॉस्पिटल काळे पाइल्स लेजर हॉस्पिटल. हमारे यहाँ आयुर्वेदिक व लेजर से उपचार होता है. Anal fissure, anal fistula, piles, kidney stone है, ओबेसिटी से परेशान है, वेट लॉस करना चाहते हैं, पीसीओडी एंड मेंस्ट्रुअल प्रॉब्लम्स, महिलाओं में अनकंट्रोल्ड यूरिन का प्रॉब्लम है और वजाइनल रिजर्वेशन करवाना चाहते हैं, अपने चेहरे पर असमयी झुर्रियां, त्वचा पर काले दाग आ रहे हैं, अर्थराइटिस प्रॉब्लम्स जैसे कि कमर या घुटनों का दर्द, बालों का झड़ना, असमय सफेद होना, सीने में जलन, पेट फूलना तथा एसिडिटी पर सफल आयुर्वेदिक उपचार. ये सब प्रॉब्लम्स आप झेल रहे हैं तो अभी आए Nagpur के सबसे अच्छा हॉस्पिटल काळे आयुर्वेदिक पाइल्स लेजर हॉस्पिटल में, जहां आपको मिलेगा सब समस्या का निवारण. और address Kale Ayurvedic piles laser hospital, Umred road, Dighori bus stop के pass, Dighori, Nagpur. और कॉन्टैक्ट नंबर 7558387079 और 9423105824.